हाय फ्रेंड्स, रेसिपी तुमच्यासाठीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बाजरीच्या खारोड्या योग्य प्रमाणात कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. तसेच बाजरीच्या खारोड्या टाकण्याची एक मी खास पद्धत तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा आणि ही पद्धत तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी यासाठी येथे मी 1.5 ग्लास बाजरी घेतलेले आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण बाजऱ्याला 10 मिनिट पाणी लावून ओले करून ठेवूया. असे केल्याने काय होते, ज्यावेळी आपण हे बाजरी मिक्सरला बारीक करण्यासाठी घेतो त्यावेळी यातील कोंडा छान बाजूला होतो आणि हे बाजरे छान भरडले जातात. 10 मिनिटांनंतर बाजरी मिक्सरला लावून आपल्याला जाडसर वाटून घ्यायची आहे आणि मिक्सर चालवताना आपल्याला ऑन ऑफ करत चालवायचे आहे. असे केल्याने बाजरे छान जाडसर वाटल्या जातात. तुम्ही बघू शकता येथे आपले बाजरे छान जाडसर वाटून तयार झालेले आहे. अशाच प्रकारे आपण आपले राहिलेले बाजरे वाटून घेऊया. यानंतर वाटून झालेल्या बाजऱ्याला सुद्धा आपल्याला थोडे पाणी लावून 10 मिनिट झाकून ठेवायचे आहे. असे केल्याने खारोड्याचे मिश्रण छान मऊ शिजते. गॅसवर कुकर ठेवून तो मी गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये 3 चमचे तेल गरम झाल्यानंतर आपल्याला लसूण आणि जिऱ्याची पेस्ट त्यामध्ये घालायची आहे. लसूण आणि जिरे खारोड्या बनवण्यासाठी थोडे जास्तच वापरावे, यामुळे खारोड्यांना खूप छान अप्रतिम अशी चव येते. लसूण गोल्डन ब्राऊन परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचे आहे 1 चमचा तिखट. खारोड्यामध्ये तिखट हे थोडे कमीच घालावे, कारण यामुळे काय होते, ज्यावेळी आपण खारोड्या खायला घेतो त्यावेळी ठसका लागण्याची शक्यता असते. नंतर घालूया 1 वाटी तीळ. तिळाचे प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त घेऊ शकता, पण खारोड्या बनवताना त्यामध्ये तीळ थोडे का होईना अवश्य टाकावे, कारण त्यामुळे खारोड्या छान कुरकुरीत बनतात. आता हे सर्व साहित्य चांगल्याप्रमाणे एकजीव मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये 2.5 ग्लास पाणी घालून तसेच चवीनुसार मीठ घालून या पाण्याला उकळी येईपर्यंत गरम करून घेऊया. तुम्ही बघू शकता येथे छान पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये जे बाजरीचे मिश्रण तयार करून ठेवलेले होते ते यामध्ये थोडे थोडे टाकून मिक्स करून घेऊया. या मिश्रणाला छान उकळी आल्यानंतर यामध्ये आणखी अर्धा ग्लास पाणी घालूया. यानंतर कुकर बंद करून आपल्याला कुकरच्या 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. कुकर होईपर्यंत तुम्ही येथे बघू शकता आपण 1.5 ग्लास बाजरी वाटून घेतलेली होती. त्यातील 1 ग्लास बाजरीचे मिश्रण आपण कुकरला लावलेले आहे आणि अर्धा ग्लास बाजरीचे मिश्रण उरलेले आहे. हे मिश्रण आपण अशाच प्रकारे नंतर शिजवून घेऊया. म्हणजेच याचे परफेक्ट प्रमाण सांगायचे झाल्यास 1 ग्लास बाजरी शिजवण्यासाठी आपल्याला या ठिकाणी 3 ग्लास एवढे पाणी लागलेले आहे. कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यानंतर आपल्याला गॅसच्या सर्वात लहान शेगडीवर कमी फ्लेम करून हा कुकर 5 मिनिट आणखी होऊ द्यायचा आहे, जेणेकरून आपली बाजरी छान मऊ शिजेल. 5 मिनिट झाल्यावर आपल्याला हा कुकर पूर्ण थंड झाल्यानंतर ओपन करायचा आहे. त्याआधीच जर आपण वाफ काढून घेऊन कुकर ओपन केला तर बाजरी कच्ची राहण्याची शक्यता असते. तुम्ही बघू शकता येथे कुकर थंड झालेला आहे आणि आता आपण हा कुकर ओपन करून घेऊया. तुम्ही बघू शकता येथे आपले मिश्रण छान मऊ शिजलेले आहे. हे मिश्रण थोडे पातळ शिजवावे, कारण थंड झाल्यानंतर हे मिश्रण खूप घट्ट होते. आता आपण अशा प्रकारे हे मिश्रण एका मोठ्या ताटामध्ये टाकून थंड करून घेऊया. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मिश्रण छान थंड झालेले आहे आणि आता आपण याच्या खारोड्या टाकण्यासाठी मी येथे एक पॉलिथिन घेतलेली आहे. या पॉलिथिनमध्ये आपल्याला मिश्रण व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे चमच्याच्या सहाय्याने भरून घ्यायचे आहे. फक्त भरत असताना आपल्याला चमचा सारखा पाण्यामध्ये बुडवायचा आहे, कारण जेणेकरून त्या चमच्याला मिश्रण चिकटणार नाही. तुम्ही बघू शकता पॉलिथिनमध्ये मिश्रण भरून झाल्यानंतर आपण पॉलिथिनला खालच्या बाजूने खारोड्या टाकण्यासाठी एक होल करून घेऊया. अशा प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला एका प्लास्टिक कागदावर या मिश्रणाच्या अशा उभ्या उभ्या लाईन्स पाडून घ्यायच्या आहेत. त्यानंतर या ठिकाणी मी एक स्पॅच्युला घेतलेला आहे आणि या स्पॅच्युलाला पाण्याचा हात लावून घेतलेला आहे, जेणेकरून ह्या खारोड्या स्पॅच्युलाला चिकटू नये. आता आपण स्पॅच्युलाच्या मदतीने थोड्या थोड्या अंतरावर काप मारून घेऊया. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे खूप सोपी पद्धत आहे ही. आपल्याला या ठिकाणी अशी एक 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 खारोडी टाकत बसायचं काम नाही. लगेच स्पॅच्युलाच्या मदतीने थोड्या थोड्या अंतरावर काप दिले की आपल्या खूप साऱ्या खारोड्या तयार होतात. अशाच प्रकारे आपण आणखी काही खारोड्या तयार करून घेऊया. तसेच सर्व खारोड्या टाकून झाल्यानंतर आपल्याला ह्या खारोड्या उन्हाला वाळत घालायच्या आहेत. तुम्ही बघू शकता येथे आपल्या खारोळ्या छान वाळून झालेल्या आहेत. ह्या खारोळ्या आता आपण वेगळ्या करून घेऊयात आणि याला आणखी आपल्याला एक दिवसाचे ऊन द्यायचे आहे. तुम्ही या खारोळ्या भाजूनसुद्धा खाऊ शकता किंवा कच्च्यासुद्धा खाऊ शकता. दोन्ही पण प्रकारे छान लागतात. तसेच कांदा, शेंगदाणे यासोबतसुद्धा खाऊ शकता. तुम्ही पण नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तसेच चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला भेट अवश्य द्या. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.